नमस्कार मंडळी, सर्वांचं या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. मित्र हो, आज आपण पी एम किसान योजनेचा अठरावा हप्ता शेतकऱ्यांना लवकरच मिळणार आहे आणि तो हप्ता मिळण्यापूर्वी शेतकऱ्यांना एक काम करावं लागणार आहे. ते नेमकं कोणतं काम शेतकऱ्यांनी करायचं आहे याबद्दल माहिती आपण घेऊयात. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे आपल्याला असेच नवनवीन अपडेट्स लवकर मिळतील. मित्र हो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना म्हणजेच पी एम किसान योजनेच्या अठराव्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी असून त्यांना हा हप्ता ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये जारी केला जाऊ शकतो. यावर्षी जून दोन हजार चोवीसमध्ये पंतप्रधान यांनी सतरावा हप्ता जारी केला होता. पंतप्रधान मोदी यांनी अठरा जून दोन हजार चोवीस रोजी उत्तर प्रदेशमधील वाराणसी येथून सव्वा नऊ कोटीहून अधिक शेतकऱ्यांना सतरावा हप्ता म्हणून एकवीस कोटींहून अधिक रक्कम जारी केली होती. तर फेब्रुवारी महिन्यात सोळावा हप्ता शेतकऱ्यांना देण्यात आला होता. हा अठरावा हप्ता ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये शेतकऱ्यांना मिळू शकतो. या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दर चार महिन्यांनी दोन हजार रुपये म्हणजेच वार्षिक सहा हजार रुपये आर्थिक मदत दिली जाते. ही मदत एप्रिल, जुलै, ऑगस्ट, नोव्हेंबर आणि डिसेंबर, मार्च अशा तीन हप्त्यांमध्ये दिली जाते आणि हा निधी थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वर्ग केला जाऊ शकतो. मित्रहो, परंतु यासाठी शेतकऱ्यांनी ई के वाय सी करणे अत्यंत गरजेचं आहे. त्यांना जर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर त्यांनी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करायची आहे. योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर पी एम किसानमध्ये नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांसाठी ई के वाय सी अनिवार्य आहे. ओ टी पी आधारित E K Y C P M Kisan पोर्टलवर उपलब्ध असून आपण त्या ठिकाणी जाऊन ही ई के वाय सी करू शकता किंवा मग बायोमेट्रिक ई के वाय सीसाठी आपल्याला जवळच्या सी एस सी केंद्राशी संपर्क करून ती ई के वाय सी पूर्ण करावी लागेल. मित्र हो, जर आपल्याला आपली स्थिती काय आहे, स्टेटस काय आहे हे जर बघायचं असेल तर P M Kisan dot G O V dot in या वेबसाईटला आपण भेट देऊ शकता आणि त्या ठिकाणी नो your status असा एक लिंक आहे, त्यावर जाऊन आपण क्लिक करून आपला नोंदणी क्रमांक किंवा त्या ठिकाणी एक कोड दिलेला असतो, तो कोड टाकून आपण गेट डेटा हा पर्याय निवडला की आपल्याला आपलं स्टेटस समजतं. किंवा अगदी आपल्या लाभार्थी यादीत आपलं नाव तपासायचं असेल तर आपण W W W dot P M Kisan dot G O V या अधिकृत वेबसाईटला भेट देऊन त्या ठिकाणी आपलं राज्य, जिल्हा, तालुका, ब्लॉक आणि गाव निवडून आपण ती यादी येते, त्या यादीमध्ये लाभार्थी यादीमध्ये आपलं नाव आपण तपासू शकता. या व्यतिरिक्त आपल्याला जर अधिक माहिती हवी असेल तर हेल्प क्रमांक जो दिलेला आहे पी एम किसान योजनेसाठी एक पाच पाच दोन सहा एक यावर संपर्क साधून आपण अधिकची माहिती घेऊ शकतो. मित्र हो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकरी मित्रांशी हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा पी एम किसान योजनेचा अठरावा हप्ता ऑक्टोबरमध्ये मिळणार असून त्यासाठी नेमकं काय करावं लागणार आहे याची कल्पना येईल आणि ते या लाभापासून वंचित राहणार नाहीत, ते सुद्धा आपली के वाय सी वेळेतच पूर्ण करून घेतील. मित्र, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.